ज्या मतदारसंघात कुठलीही लाट प्रवाह चालत नाही असा मतदारसंघ म्हणून raigad lok sabha मतदारसंघ ओळखला जातो. अगदी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या काळात इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर सहानुभूतीच्या लाटेत देशभर काँग्रेसला यश मिळालं असताना रायगडने विरोधात कौल दिला होता. कायमच हा मतदारसंघ प्रवाहाच्या विरोधात ठामपणे उभा राहिल्याचं चित्र आहे. पूर्वीचा कुलाबा आणि आत्ताचा raigad lok sabha मतदारसंघातील मतदारांची बंडखोर वृत्ती या निमित्तानं कायमच समोर येत राहिली आहे. हाच कल यंदाही कायम राहणार का, याच विषयी आपण या व्हिडिओतून सविस्तरानं जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. देशात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्यात मुंबईला लागून असलेल्या raigad lok sabha मतदारसंघासाठी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच सात मे रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघात पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या ही अधिक आहे. अशातच गेली दोन टर्म इथून shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढत होत आली आहे. त्यामुळे यंदाची raigad lok sabha निवडणूक ही रंगतदार होणार हे जवळपास निश्चित झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे sunil tatkare विरुद्ध shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे anant geete अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. असं झालं तर सलग तिसऱ्यांदा हे दोघे एकमेकांच्या समोर उभे ठाकणार आहेत. anant geete हे शिवसेनेकडून पहिल्यांदा दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत उभे राहिले होते आणि त्यांच्या विरोधात माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे ए आर अंतुले उभा होते. तेव्हा गिते यांनी अंतुले यांचा एक लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकवीस मतांच्या फरकानं पराभव केला होता. गिते यांना चार लाख तेरा हजार पाचशे सेहेचाळीस मतं मिळाली होती, तर अंतुले यांना दोन लाख सदुसष्ट हजार पंचवीस मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा शिवसेनेकडून anant geete यांना तिकीट देण्यात आलं. त्यावेळी मात्र त्यांचा विजय केवळ दोन हजार एकशे दहा मतांच्या फरकाने झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे sunil tatkare यांनी त्यांना कडवी लढत दिली होती. त्या निवडणुकीत तटकरे यांना तीन लाख चौऱ्याण्णव हजार अडुसष्ट मतं मिळाली होती, तर गिते यांना तीन लाख शहाण्णव हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला पुन्हा गिते आणि तटकरे यांच्यात थेट लढत झाली. यावेळी मात्र बाजी पलटली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे sunil tatkare यांनी शिवसेनेचे anant geete यांच्यावर एकतीस हजार चारशे अडतीस मतांनी मात करत विजय मिळवला. यावेळी तटकरे यांना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मतं मिळाली, तर गिते यांना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस मतं मिळाली होती. आता सध्याची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षात उभी फूट पडल्यानंतर काही आमदार आणि खासदारांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वात भाजपबरोबरच्या सरकारमध्ये सामील झाले. त्यामुळे महाविकास आघाडीकडून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे anant geete विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान खासदार असलेले sunil tatkare यांच्यात पुन्हा लढत होऊ शकते. गेल्या निवडणुकीत तटकरेंसोबत असलेल्या शेकपनेही यंदा गिते यांना पाठिंबा जाहीर केलाय.
काँग्रेसकडून गीतेंच्या उमेदवारीला फारसा अडसर होणार नसल्याचे स्पष्ट आहे. इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे समर्थक भक्तगण raigad lok sabha मतदारसंघात मोठ्या संख्येने पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांची भूमिका देखील खूप महत्त्वाची ठरेल. अनंत गीतेंनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली असली तरी अजूनही महायुतीत रायगडच्या जागेवरून खल सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेससह shivsena आणि भाजप या जागेसाठी आग्रही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विद्यमान खासदार असलेले sunil tatkare, भाजपकडून माजी आमदार धैर्यशील पाटील, शिवसेनेमधून आमदार bharat gogawale यांचे पुत्र vikas gogawale यांचीही नावं चर्चेत आहेत. पण ज्या पक्षाचा विद्यमान खासदार त्याच पक्षाचा उमेदवार असं सूत्र जागा वाटपाच्या वेळी लावले जाणे अपेक्षित आहे. त्यामुळे raigad मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे यांचीच वर्णी लागणार असल्याचं जवळपास स्पष्ट आहे. राजकीय उलथापालथ झाल्यामुळे युत्या आघाडींची समीकरणं बदलली आहेत. या बदललेल्या परिस्थितीचा फायदा हा गीतेंना होणार की तटकरेंना हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे. त्यामुळे गीते विरुद्ध तटकरे लढतीचा तिसरा अंकही हा लक्षवेधी असेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.